या भागाचे आमदार केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री झाल्यानंतर राज्यस्तरावरून जो केंद्रामार्फत एक निधी दिला जातो शाळेंच्या करता, निवासी शाळा, मला सांगायला खरोखरच आनंद होतो, काही लोकांना माहिती नसतं, निवासी शाळा ही महाराष्ट्रातील दुसरी शाळा असणार आहे जी वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग या तिन्ही तालुक्यामध्ये सुमारे सात कोटी रुपये खर्च करून आपण वेंगुर्ला कॅम्प ज्या ठिकाणी शिवाजी प्राकृतिक शाळा होती त्या ठिकाणी आपली इमारत होते आणि ती निवासी शाळा म्हणजे अशी असणार आहे की पहिले ते सातवी या विद्यार्थ्यांना एकाच छताखाली आपण त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये पालक पाठवतील. मुलांची राहण्याची व्यवस्था, मुलांची जेवणाची व्यवस्था, मुलांची कपड्याची व्यवस्था, सर्व सोयीयुक्त अशी शाळा दीपकभाईंनी या मतदारसंघामध्ये मंजूर करून घेतली. खरं तर त्या शाळेचं वैशिष्ट्य असं होतं की त्या शाळेला एकवीस कोटी निधी मिळाला. ती शाळा एकाच ठिकाणी बांधायची होती, म्हणजे एकवीस कोटी निधी हा एकाच ठिकाणी खर्च करायचा होता. परंतु दीपकभाईंनी दूरदृष्टी ठेवली की आपण तीन तालुक्याचे आमदार आहोत, मग तीन तालुक्याचे आमदार असताना आपण एकावर दोघावर अन्याय करता कामा नये, म्हणून स्पेशल केस म्हणून त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली आणि त्यांनी हा निधी तीनही तालुक्यामध्ये त्या ठिकाणी विभागला आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आज त्या शाळेचं बांधकाम सुरू झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत. त्या शाळेला ज्यावेळी सुरुवात पुढच्या पाच वर्षामध्ये परत एकदा निवडणूक येईल त्यावेळी भव्य दिव्य अशी शाळा ही वेंगुर्ल्यामध्ये पहिलीच, वेंगुर्ल्यामध्येच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आदर, सगळ्यांना आदर वाटेल, सगळ्यांना त्या ठिकाणी भूषण वाटेल अशा पद्धतीची शाळा ही वेंगुर्ला शहरामध्ये उभी राहणार आहे.